शिरपूर तालुक्यात सेवा पंधरवडा उपक्रम अंतर्गत कार्यक्रमांचा शुभारंभ सोहळा संपन्न. छत्रपती शिवाजी महाराजांच्या महाराष्ट्रातील अभियानाअंतर्गत राज्य शासनाच्या आदेशानुसार पंधरा सप्टेंबर दोन हजार पंचवीस ते दोन ऑक्टोबर दोन हजार पंचवीस या कालावधीत सेवा पंधरवडा विविध उपक्रमांसह शिरपूर तालुक्यात राबविण्यात येत असून या उपक्रमाचा उद्देश जनतेपर्यंत शासनाच्या योजना, सुविधा पोहोचवणे तसेच सामाजिक उपक्रमांना चालना देणे असा आहे. महसूल व वनविभाग मंत्रालय मुंबई यांच्या आदेशानुसार राष्ट्रपिता महात्मा गांधी व पंडित दीनदयाळ उपाध्याय यांच्या जयंतीनिमित्त या उपक्रमाची अंमलबजावणी केली जात आहे. या उपक्रमांच्यासाठी तीन टप्प्यात विविध सहकारी योजना व नागरी सेवा, पानन रस्ते लाभार्थी योजना, अतिदुर्गम भागातील नागरिकांशी जनसंवाद, विविध योजनांचे लाभ असे उपक्रम राबवले जात आहे. आज देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या वाढदिवसाचे औचित्य साधून शिरपूर महसूल प्रशासनाकडून या सोहळ्याचे आयोजन शहरातील राजगोपाल भंडारी हॉल येथे करण्यात आले होते. या प्रसंगी कार्यक्रमाचे अध्यक्ष म्हणून आमदार अमरीशभाई पटेल, आमदार काशीराम पावरा, अप्पर जिल्हाधिकारी बोरकर, अस्तित्व फाउंडेशनच्या संस्थापक अध्यक्ष द्वेता पटेल, उपविभागीय अधिकारी डॉक्टर शरद मंडलिक, तहसीलदार महेंद्र माळी, गट विकास अधिकारी प्रदीप पवार, नगर परिषदेचे मुख्याधिकारी प्रशांत सरोदे, डॉक्टर तुषार रंदे, देवेंद्र पाटील, केडी पाटील यांच्यासह विविध प्रशासकीय अधिकारी व राजकीय पदाधिकारी, तालुक्यातील जनता आणि लाभार्थी यावेळेस मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी उपविभागीय अधिकारी शरद मंडलिक यांनी शासनाच्या विविध योजनांची माहिती उपस्थित लाभार्थ्यांना दिली, तर केडी पाटील यांनी शासकीय योजनांच्या लाभाचा लेखाजोखा मांडला. अध्यक्ष भाषणात आमदार अमरीशभाई पटेल यांनी शिरपूर तालुका संपूर्ण महाराष्ट्रात शासकीय योजना राबविण्यात प्रथम क्रमांकावर असून तालुक्याला लाभलेल्या कर्तव्यदक्ष अधिकाऱ्यांमुळे हे काम करता आले असे मत व्यक्त केले. यावेळी उपस्थित लाभार्थ्यांना विविध योजनांचे लाभ प्राथमिक स्वरूपात उपलब्ध करून देण्यात आले व काही नागरी सेवा करणाऱ्या पदाधिकाऱ्यांचा सन्मान देखील करण्यात आला. अस्तित्व फाउंडेशन मार्फत मोफत कापडी पिशव्यांचे वाटप देखील करण्यात आले. कार्यक्रमाचे प्रास्ताविक तहसीलदार महेंद्र मळी यांनी केले, तर आभार प्रदर्शन व सूत्रसंचालन प्रवीण शर्मा यांनी केले.